पत्नीच्या चारित्र्यावर संशय घेत पत्नीच्या डोक्यात दगड टाकून ठार मारणाऱ्या पतीला जन्मठेप, जिल्हा व सत्र न्यायालयाचा महत्त्वपूर्ण निकाल. पती चारित्र्यावर संशय घेत असल्यानं माहेरी आलेल्या पत्नीला गोडीगुलाबीनं सासरी घेऊन जाणाऱ्या पतीनं रस्त्यातच डोक्यात दगड घालून पत्नीला ठार मारणाऱ्या पतीला प्रधान जिल्हा व सत्र न्यायाधीश श्रीमती VM Mohite यांनी जन्मठेपेची शिक्षा सुनावली आहे. बदनापूर तालुक्यातील ढासला येथील किशोर कचरू नावकर वयवर्ष 38 हा पत्नी कविताच्या चारित्र्यावर सतत संशय घेत असल्यानं पत्नी कविता माहेरी कंडारीला निघून गेली होती. मात्र 1/10/2024ला किशोर सासरी कंडारी खुर्दला जाऊन पत्नी कविताला घेऊन ढासलाला जाण्यासाठी निघाला असता दुपारी 11 ते 2:30 वाजेच्या दरम्यान कंडारी ते मालेवाडी रस्त्यावरील शेतगट क्रमांक 404 जवळ किशोरनं पत्नीच्या डोक्यात व अन्य ठिकाणी मोठा दगड मारून जागीच ठार केले होते. या प्रकरणी बदनापूर पोलीस ठाण्यात खुनाचा गुन्हा दाखल केल्यानंतर तत्कालीन पोलीस निरीक्षक सुदाम भागवत यांनी या प्रकरणाचा तपास करून न्यायालयात दोषारोपपत्र दाखल केले होते. या प्रकरणी जिल्हा सत्र न्यायाधीश श्रीमती VM Mohite यांच्यासमोर सुनावणी होऊन न्यायालयानं आरोपी किशोर यास खून केल्याप्रकरणी कलम 103(1) भारतीय न्याय संहितामध्ये जन्मठेपेची शिक्षा व 10,000 रुपये दंड व दंड न भरल्यास 1 वर्ष कारावासाची शिक्षा सुनावली आहे. प्रकरणात सरकार पक्षातर्फे अतिरिक्त सरकारी अभियोक्ता ॲडव्होकेट अशोक मते यांनी काम पाहिले, तर त्यांना कोर्ट पैरवी व जिल्हा सरकारी वकील कार्यालयातील कर्मचारी यांनी मदत केली.
निकाल असा लागला की आरोपी जो आहे किशोर नावकर याला प्रधान जिल्हा व सत्र न्यायाधीश यांनी जन्मठेपेची शिक्षा आणि 10,000 रुपये दंड आणि दंड न भरल्यास 1 वर्ष कारावास अशी शिक्षा दिलेली आहे. या घटनेची थोडक्यात हकीकत अशी आहे की किशोर नावकर हा त्याची पत्नी हे दोघं औरंगाबादला राहत होते आणि तिथे राहत असताना किशोर नावकर हा नेहमी पत्नीच्या याच्यावर चरित्र्यावर संशय घेत होता. दिनांक 1/10/2024 रोजी त्याची पत्नी ही तिचे माहेरी म्हणजे कंडारी तालुका बदनापूर या ठिकाणी आली, तर तिचा पती त्या ठिकाणी परत माहेरी आला, सासरवाडीला आला आणि त्याच्या मैताच्या वडिलांना सांगितलं की मी आता हिला त्रास देणार नाही आणि मी हिला आता घेऊन जात आहे. त्याच्यानंतर दिनांक 1/10/2024 रोजी दोघे जण पायी ढासला हे त्यांचे मूळ गाव या ठिकाणी जात असताना बदनापूरच्या जवळ आले असता पतीने किशोर याने तिचा दगडाने ठेचून खून केलेला आहे आणि त्या ठिकाणी एक साक्षीदार होता विठ्ठल गणपत राठोड याची तिथं टपरी होती, त्या ठिकाणी तो पळत गेला, त्याने ते वाचवण्याचा प्रयत्न केला परंतु त्या आरोपीने तिला ठार केले आणि मग विठ्ठल गणपत राठोड यांनी त्याला पकडून ठेवले आणि पोलिसाला फोन केला आणि पोलीस आले आणि लगेच त्याला घेऊन गेले. या ठिकाणी बदनापूर पोलीस स्टेशनला गुन्हा नोंद झाल्यानंतर या चार्जशीट दाखल झाली. चार्जशीट दाखल झाल्यानंतर या ठिकाणी 7 साक्षीदार तपासण्यात आले. यातले महत्त्वाचे साक्षीदार जे आहेत ते फिर्यादी आणि I witness Vitthal Ganpat Rathod हा याच्यातला महत्त्वाचा साक्षर ठरला. याच्यानंतर डॉक्टर जे आहेत, दोन डॉक्टर होते, त्यांनी PM केलं आणि ज्या दगडाने तिला ठेचून मारलं तो दगडही त्यांनी या दगडाने खून होऊ शकतो असं डॉक्टरांनी सांगितलंय आणि न्यायालयाने त्यांना जन्मठेपेची शिक्षा सुनावलेली आहे.
काय नाव सर?
ॲडव्होकेट अशोक देवीदासराव मते.